मुंबईची वाढती लोकसंख्या दाब, दिवसेंदिवस गजबजणारी स्थानके, रस्त्यावरची कोंडी आणि सार्वजनिक सोयी सुविधांसाठी भासणारी प्रचंड जागेची टंचाई या सगळ्या समस्यांनी आज महानगराला जखडून टाकलंय. अशा परिस्थितीत शहराच्या भविष्यासाठी दूरदृष्टी ठेवून मुंबई रेल्वे विकास महामंडळानं एक महत्त्वाकांक्षी योजना हाती घेतली. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते परळ आणि चर्चगेट ते मुंबई सेंट्रल दरम्यान भुयारी रेल्वे मार्ग उभारण्याच्या संकल्पनेला आता प्रत्यक्षात उतरवण्यासाठी पावले टाकली जात आहेत. या भुयारी प्रवासाचा प्राथमिक उद्देश म्हणजे जमिनीवरची गर्दी कमी करून सार्वजनिक सोयीसाठी आवश्यक जागा उपलब्ध करणं हा आहे. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. दक्षिण मुंबईतील जागेच्या कमतरतेमुळे विकास आराखडे वर्षानुवर्ष रखडले आहेत. रेल्वेच्या विद्यमान मार्गाखालीच भूमिगत मार्गिका उभारण्याचा पर्याय प्रशासनानं पुढे आणला आहे. या योजनेला गती देण्यासाठी पेडेको आणि पॅसिफिक या दोन जपानी कंपन्यांची नियुक्ती करण्यात आली असून तांत्रिक व आर्थिक व्यवहार्यता तपासून अहवाल सादर करण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली आहे. पुढील 6 महिन्यात हा अहवाल आल्यानंतर प्रकल्पाच्या पुढील टप्प्यांचा मार्ग मोकळा होईल. पश्चिम रेल्वेवरील चर्चगेट ते मुंबई सेंट्रल दरम्यान 4 मार्गिका आणि 3 स्थानके आहेत. अवघ्या 5 किलोमीटरच्या या अंतरात जागेचा अडथळा मोठा असला तरी आधुनिक टनेल बोरिंग मशीनच्या मदतीनं भुयारे खोदणं शक्य आहे. एकेका मार्गिकेसाठी स्वतंत्र भुयारे तयार करण्याचा किंवा 2 मार्गिकांसाठी एकत्रित भुयारे बांधण्याचा पर्याय उपलब्ध आहे. चर्चगेटहून सुरू होणारे हे काम मुंबई सेंट्रलला पोहोचल्यावर लोकल पुन्हा नेहमीच्या मार्गावर धावता येईल इतकी जागा उपलब्ध आहे असा प्राथमिक अंदाज आहे. तसंच मध्य रेल्वेच्या दृष्टीने CSMT ते कुर्ला दरम्यान 5वी 6वी मार्गिका उभारण्याचा प्रकल्प बराच काळ प्रलंबित आहे. जमिनीच्या समस्येमुळे या प्रकल्पाला उशीर होत असल्याने आता तो टप्प्याटप्प्याने राबवण्याचं नियोजन आहे. CSMT ते परळ या टप्प्यात लोकलसाठी स्वतंत्र मार्गिका उभारून जलद लोकलला सुलभता देण्याचं नियोजन आहे. भारतामधील सर्वाधिक प्रवासी भार उचलणाऱ्या मुंबईच्या मध्य आणि पश्चिम रेल्वेला ही भुयारी संकल्पना कितपत साध्य होईल याची चाचपणी आता सुरू आहे. प्रवासी गर्दी, वायुवीजनची व्यवस्था, सुरक्षितता यांसारखी आव्हाने समोर येतात, परंतु तंत्रज्ञानाच्या सहाय्याने या अडथळ्यांवर मात होऊ शकते असा विश्वास तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. मेट्रो 3च्या 33 किलोमीटर भुयारी मार्गासाठी 37,000 कोटी खर्च झालाय. या तुलनेत अवघ्या 5 किलोमीटरसाठी कमी खर्च अपेक्षित आहे. ही योजना प्रत्यक्षात आली तर पुढील 100 वर्षासाठी मुंबईचे रेल्वे नियोजन सुकर होईल. तसंच दक्षिण मुंबईत निर्माण होणारी 40 एकर मोकळी जागा शहराच्या आंतरराष्ट्रीय प्रतिमेला नवी झळाळी देईल. समुद्रलगतच्या या खुल्या जागेत सार्वजनिक सोयीसुविधा, हरित क्षेत्रे आणि प्रशस्त रस्त्याची उभारणी होऊ शकते. एका अर्थाने मुंबईचे भविष्य या भुयारी वाटचालीवर अवलंबून असल्याचं स्पष्टपणे जाणवतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.